पारनेरमध्ये आल्यानंतर दोन गोष्टी प्रकर्षाने मला आठवतात, ज्याचा उल्लेख दाते साहेबांनी या ठिकाणी केला की या पारनेरचा कारखाना स्वर्गीय मुंडे साहेबांनी आणि माझे वडील स्वर्गीय अण्णांनी चालवायला घेतला आणि अतिशय व्यवस्थित चालवून या भागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला. त्याच्या अगोदरचं एक पारनेरचं आणि माझं नातं आहे, ते पारनेरकर महाराजांमुळे. आणि आज आणखीन एक गोष्ट आवर्जून आठवते, ज्याची आपण दादागिरी, मोगलाई ह्या सगळ्या गोष्टी सभेत सांगितल्या, त्याच्या प्रवेशाचा दिवस मला फार चांगला आठवतो. सगळं सांगितलं. ह्यो जर स्वतःला दादा समजतोय, कुणालाही आपल्याला पायाखाली चिरडायचा प्रयत्न करायचा करतोय. मी त्या दिवशी प्रवेशाची अवस्था पाहिली, कदाचित तुम्ही सुद्धा पाहिली असेल. ह्यो इथला गडी त्या नगर रोडच्या पाठीवर आलाय. त्याला कळालं की त्या सभेला अजितदादा येणार नाहीत, मग आपल्याला शब्द कोण देणार? सभेला होतो मी, वळसे पाटील साहेब, दादा होते रायगडला आणि ते पाठीहून येईच ना. अरे म्हणलं आम्ही शब्द द्यायलो, ते म्हणले नाही. वळसे पाटील साहेबांनी हात जोडले, म्हणले अरे मी शब्द द्यायलो, मी जिम्मेदार आहे. नाही, पाठीवर रोडवर बसलाय आणि ह्यो गडी स्वतःला दादा समजतोय, धाय धाया रडत होता, दादानी शब्द द्यावा आमदारकीचा म्हणून. खरं का नाही? आणि शेवटी अजित दादांनी फोनवर शब्द दिला आणि तो दादांनी शब्द पूर्ण केला. आता चांगलं का वाईट माहीत नाही, पण दादानी एकदा शब्द दिला की ते पूर्ण करतात ही प्रचिती आहे. पण ह्यांनी दादांसारख्या माणसाला सुद्धा शेवटच्या क्षणी लोकसभेच्या निवडणुकीत दगा केला असेल तर याचा सारखा दगाबाज कुणीही असू शकत नाही.
आम्ही वेगवेगळं नाव घेऊन त्याला काय उदाहरणं दिली होती. त्या सभेतून त्याची सुरुवात झाली होती, त्या सभेला मी होतो. आणि आज तुमच्या प्रचाराच्या दाते मिक्सर कोण आहे? कोण आहे तो? काही करू वगैरे बाबा, तो मध्येच काहीतरी करू. त्या सभेतून त्याची राजकीय सुरुवात झाली होती आणि आज तुमच्या प्रचाराच्या निमित्तानं दाते साहेब त्याच्या राजकीय जीवनाचा अस्त होणार आहे हे मी सांगायला या ठिकाणी आलो. अगोदर काशीनाथराव दाते साहेब महायुतीचे उमेदवार, आमचे सहकारी विजयभाऊनी उमेदवारी मागितली, मिळाली आपल्याला. त्यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली, पण शेवटी दादांच्या विनंतीवरून आपल्याला त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. म्हणजे आता काशीनाथरावांच्या विजयात विजय औटी सुद्धा आहे, त्याच्यामुळं विजय निश्चित आहे. पण तो जो ज्या पद्धतीने दादागिरी करायची भाषा करतोय, चिरडायची भाषा करतोय, आमच्या गर्भवती भगिनीवरती त्यांनी हात उचलायचा जर प्रयत्न केला असेल तर आज या देवीकडे माझा चेहरा, ही देवी, ही स्त्री शक्ती, तिचा श्राप ह्याला कुणीही वाचवू शकत नाही. काय कमी केलं ना, काय विकासाच्या गप्पा मारायचा विषयच नाही. इथला विकास काय केला काय माहित नाही. दादांकडून पैसे तर लय मोठे आणले. आता तेच वाटायला म्हणजे वाटीत ते नसल, वाटीत सुप्याच्या MIDCच्या हप्ते वाटीत असेल. म्हणजे मला बऱ्यापैकी माहिती आहे ना. माझा गावाकडे पाठीवर चहा प्यायला रात्री झोपत असतो, त्यामुळे सगळ्या गोष्टीची माहिती मी बी घेतो. आज मी आपल्याला सांगायला आलो की महायुती सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प ज्या वेळेस आमचे नेते आदरणीय दादांनी या राज्याच्या सार्वभौम सभागृहात मांडला तो अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या 12.5 कोटी जनतेसाठी होता आणि त्यात सर्वात महत्वाकांक्षी योजना जर कुठली होती जी जाहीर केली की महाराष्ट्रातल्या सर्व बहिणींना लाडकं करायची योजना आणि महिन्याला 1500 रुपये द्यायची. ती योजना जशी जाहीर झाली तसे महाविकास आघाडीचे नेते एवढे तुटून पडले की ते म्हणले अशी योजना होऊ शकत नाही, ही महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणीची फसवणूक केली आहे, सरकार पैसे एवढे देऊ शकत नाही, सरकारच्या तिजोरीत पैसेच नाहीत, काय काय आरोप केले नाही. पण लगेच ज्यावेळेस पहिल्या महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर गेला, तेवढ्यावर तरी मला वाटलं होतं ह्यांची तोंड बंद होतील, झाले नाही. तेवढ्यावर म्हणले आमच्या लाडक्या बहिणीला की खात्यातून लवकर काढा, ह्यांचं काही खरं नाही, म्हणजे आमचं. अशी टीका ज्यावेळेस व्हायली, रक्षाबंधन आलं होतं, म्हणजे एक महिन्याचं दिल्यानंतर सुद्धा जर हे महाविकास आघाडीचे जे सोकॉल्ड नेते आहेत ते जर आमच्या लाडक्या बहिणीचा संभ्रम करत असतील तर रक्षाबंधनाच्या वेळेस 3 महिन्याचे एकदाच सरकारने खात्यावर टाकले. ते 3 महिन्याचे खात्यावर टाकल्यावर जरा ह्यांची त्या लाडक्या बहिणीच्या योजनेवरची टीका थांबली, पण हे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत ह्यांनी टीका बंद केली, पण सगळ्यात मोठं पाप काय केलं असेल तर ह्या योजनेमुळं त्यांच्या पोटात एवढं दुखायला लागलं, टीका करून योजना बदनाम करायचा प्रयत्न केला. आणि एवढंच नाही तर 2 कोटी 42 लाख लाडक्या बहिणीला जे महिन्याला 1500 रुपये महायुतीच्या सरकारनं आतापर्यंत 7,500 रुपये दिले ते बंद व्हावेत कायमचे, म्हणून हे महाविकास आघाडीचे लोक कोर्टात गेले.
आता देणार सरकार आहे, खात्यात तुमच्या मिळाले, खात्यात मिळाल्यानंतर ह्यांच्या मनात जर अशा पद्धतीचं पाप येत असेल तर हे जर मत मागायला येत असतील तर गळ्याच्या अंग सांगतो, कुणाला घाबरायची गरज नाही. हेच तोंड घेऊन कोर्टात जाऊन ही योजना बंद करून मत मागायला येत असतील, आमच्या भगिनींना विनंती, आपल्याही पायातलं काढून त्यांना दाखवायची आता गरज आहे. ज्यावेळेस लाडक्या बहीण योजनेची टीका बंद झाली, कोर्टात गेले, इलेक्शन कमिशनकडे गेले, मग टीका करताय ना, म्हणजे आता लाडक्या बहिणीचं झालं, आता लाडक्या भावाला म्हणजे भावाला लाडकं कधी करणार? म्हणजे यांची किती डोके आहेत बघा. एक तर 9 वाजता सकाळी सकाळी भोंगा चालू होतो, बाकी तर कमीच नाही. ते म्हणले बहिणीचं झालं, मग भावांना बिघडवायचं. ते म्हणले आता ह्या भावांना लाडकं कधी करणार? अरे त्याच अर्थसंकल्पात आमच्या भावांना लाडकं केलं, 6,000 पासून 10,000 पर्यंत स्टायपंड देण्याचा निर्णय केला, भाऊ सुद्धा लाडके केले. भावांच्या खात्यात सुद्धा ज्यावेळेस पैसे यायला लागले त्यावेळेस आता भावावर टीका करता येईना. म्हणले आता लाडकं बहिणीला केलं, भावाला केलं, शेतकऱ्यांचं काय, शेतकऱ्याला कधी लाडकं करणार? मी आज या ठिकाणी प्रामाणिकपणानं सांगतो, महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांचं सर्वाधिक जेवढं काही देता येईल आजपर्यंत या सरकारने शेतकऱ्यांना दिलंय ते लई असं माझं म्हणणं नाही. कृषी मंत्री असून सुद्धा शेतकऱ्याला आणखीन द्यावं लागेल, कारण उघड्या आभाळाखाली व्यवसाय करणारी जगाच्या पाठीवर जर कुठली जात असेल तर ती शेतकऱ्याची जात आहे. कुठलंही संकट आलं तर अगोदर त्या संकटात जर कोण सापडत असेल तर ही शेतकऱ्याची जात सापडतीये, म्हणून कितीही दिलं तरी यांना कमी आहे. मग मला सांगा, एक योजना माझ्यावर महायुतीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांच्या नेतृत्वाखाली गेल्यानंतर कृषी मंत्रालयाची जबाबदारी माझ्यावर दिली. या देशात एकमेव असं राज्य आहे महाराष्ट्र, ज्या राज्यात पीक विम्याची योजना आणली, 1 रुपयात पीक विमा, 1 रुपयात जे मिळेल ते मिळेल, पण जे मिळेल रुपयात मिळाले, रुपयात आज काय मिळतं? सांगायला अभिमान वाटतो, या तालुक्यात या वर्षी त्या 1 रुपयाच्या पीक विमा योजनेचे 121 कोटी रुपये मिळाले.
रुपयात एवढे जंगली रम्मीत तरी मिळतात का बघा. एवढे जण हसलेत म्हणजे त्यांच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये नक्की जंगली रम्मी आहे. आपलं काम काय साधन आहे शेतकरी बांधावर बसल्या बसल्या काहीतरी लागेल. एक रुपयात या तालुक्यातल्या जेवढ्या लोकांनी पीक विमा उतरवला त्यांना 121 कोटी रुपये मिळाले. हे महायुतीनं शेतकऱ्यांना लाडकं केलं का नाही केलं? हे पैसे तुमच्या खात्यात आले का नाही आले? रुपयात ते एवढ्यावर थांबलो नाही. केंद्र सरकारनं मोदी साहेबांनी पीएम किसान सन्मान योजनेमधून 6,000 द्यायचे आणि त्या 6,000 सोबत महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही आलो, कृषी मंत्रालयाची जबाबदारी आमच्यावर आली. राज्य सरकारने ठरवलं की जर मोदी साहेब 6,000 देत असतील तर राज्य सरकारने सुद्धा 6,000 दिले पाहिजे. ते सुद्धा 12,000 रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात येते. हा भाग कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा. लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात तीन गोष्टीमुळं प्रचंड शेतकरी नाराज होता. इकडे कांदा आहे म्हणून कांद्यावाले, आमच्याकडे कापूस सोयाबीन आहे म्हणून ते सगळे नाराज. जबाबदारीपूर्वक सांगतो, आपण त्यावेळेस पाहिलं असेल, मी स्वतः गेलो होतो. 24 रुपयांनी खरेदी करण्याचा निर्णय त्यावेळेस केंद्रीय मंत्री पियुष गोयलांना घ्यायला होता. मी आणि पियुष गोयलांनी पत्रकार परिषद घेऊन त्यावेळेस. आणि आत्ता सांगा, आज आम्ही सगळे मिळून माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही आणि मी, आम्ही जाऊन कांद्यावरची निर्याती आणि सर्वच गोष्टी म्हणून आज भाव आहे का नाही? आता एवढ्यावर बी हाय भाव म्हणते, पण मनात तुमच्या हे विरोधक एवढ्यावर हे निवडणुकीपुरतं आहे. मी आज तुम्हाला शब्द देतो आहे, मीही शेतकऱ्याचा पोरगा आहे, मीही शेती करतोय. कांद्याचे भाव भविष्यात सुद्धा उतरणार नाहीत याची जबाबदारी या ठिकाणी आम्ही घेतो. मला सांगा, एवढ्यावर थांबलो नाही. अनेक वर्ष मी शेतकऱ्याच्या आंदोलनाच्या चळवळीमध्ये हजारो मोर्चे शेतकऱ्यांचे महाराष्ट्राभर जिथं कुठं जाऊन केले असतील, त्या असंख्य मोर्चात एकच मागणी सारखी होती, एक सारखी महाराष्ट्रात, ती होती शेतकऱ्यांची की आम्हाला शेतीसाठी मोफत वीज दिलं तरच शेती परवडू शकते, नाही तर परवडू शकत नाही. अजितदादांनी अर्थसंकल्पात निर्णय घेतला, 7.5 HP पर्यंत वीज बिल मोफत. सोप्या भाषेत सांगायचं झालं, आपल्या शेतकऱ्याला समजेल असं, तर मागचं भरायचंच नाही आणि पुढचं बिल येणारच नाही, अशी मोफत योजना. आता ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या त्यांना नक्कीच बिल येत असेल, पण ज्यांनी टाळ्या वाजविल्या नाही ते शेतकरी, त्यांच्याकडे पण मोटर आहे, पण त्यांना मात्र बिल येत नसेल. अरे शेतकरी, त्याला काय, आपण हाय ते हाय, तुम्ही शेतकरी मी शेतकरी, त्याला काय, काही गोष्टी नाही परवडत आपल्याला, नाही परवडत म्हणून मोफत केली आहे. आणि आता एवढ्यावर थांबलो नाही, 7.5 HP म्हणले आमची 10ची, त्यांचं कसं? काही जण म्हणले 12.5, त्यांचं कसं? आता वचन दिलंय महायुतीच्या वचननाम्यात, 12.5 HP पर्यंत तुम्हाला मोफत वीज मिळणार आहे, हे आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगितलं. आता शेतकरी लाडका झाला. हे सगळा हिशोब सांगितलं झालं, तुम्ही करा. 12,000 वर्षाची ती येते, विम्याचे तेवढे आले, वेगवेगळ्या अनुदानाचे, मग माझं कांद्याचा भाव कमी झाला त्यावेळेस हे अनुदान दिले, त्याचे पैसे आले. आता हे 6-6 हजार मोदी साहेबांनी जाहीर केलं की म्हणजे आता 6,000चं केंद्र सरकार शेतकऱ्याला 15,000 वर्षाला देणार आहे. चांगलं झालं का वाईट? आता त्यांनी वरून 15 ठरवल्यावर राज्य सरकारला काय करावं लागेल? द्यावं लागतील ना. वर्षाची झाले दोघांची मिळून किती, विम्याचे आले किती? आणि माय इमानदारीने सांगा बरं, लाईट बिलचे वाचले किती? मग खिशात आपले आले किती? दिले ना? जे दिलंय ते सांगतोय, उगा गप्पा मारीत नाही. ते मी त्या रेशन फुकट बिकट ते काय मी बोलतच नाही, ते तुम्हाला माहिती आहे. 7 रुपये अनुदान सगळं तुम्हाला माहिती, मी बोलायची गरजच नाही.
एवढंच सांगतो की एवढ्यावर शेतकऱ्याला देण्यासाठी आम्ही थांबलो नाही. निवडणुका लागल्या, आचारसंहिता लागली, महायुतीचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वचननामा जाहीर झाला. त्या वचननाम्यामध्ये आम्ही महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याच्या जातीला 3 लाख रुपयापर्यंत जे कर्ज आहे त्याची माफी करायचं वचन सुद्धा या ठिकाणी दिलं. आता हे सगळं देऊन तुमच्याकडं तुमच्या डोळ्या डोळ्या घालून आज काशीनाथ दाते साहेबांसाठी आशीर्वाद मागायला आलोय, देऊन आलोय. मोकाळ आश्वासन नाही, पण बघा, ज्यांनी लाडक्या बहिणीवर टीका केली त्या लाडक्या बहिणीवर टीका केल्यानंतर ह्यांच्या मात्र जाहीरनाम्यात महाविकास आघाडीच्या आलं, आपल्यावर 1500 रुपये दिले म्हणून टीका केली, कोर्टात गेले, ह्यांनी लगेच जाहीरनाम्यात केलं आम्ही सुद्धा लाडक्या बहिणीला महालक्ष्मी नावाने योजना आणणार आणि 3000 देणार. वा, आम्ही 1500 दिले, खात्यावर टाकले तर पोटात दुखू लागलं, तुम्ही 3000 कुठून देणार? मग मी म्हणलं ह्यांनी जाहीरनाम्यात टाकलंय, ह्यांची लई गचाळ सवय पहिल्यापासून, खोटं बोलायचं, लोकाला फसवायचं, सत्य द्यायचं. मी माहिती घेतली की असं कुठं कुठं, म्हणजे उबाठा आणि तुतारी काही सगळ्या देशात नाही, पण असं कुठं कुठं पंजनी सत्तेत येण्यासाठी केलंय का? पहिल्यांदा माहिती घेतली, हिमाचल प्रदेशच्या निवडणुकीत यांनीच तिथल्या वचननाम्यात सांगितलं महालक्ष्मी योजना रक्कम 3000 आम्हाला सत्तेत द्या, आम्ही तुम्हाला देतो. सत्तेत येऊन 3.5 वर्ष झालंय, तिथल्या एकाही बहिणीला आजपर्यंत 1 रुपया सुद्धा मिळाला नाही. ती योजना झाली, पण सत्तेत आली. त्या हिमाचल प्रदेशची तीच महालक्ष्मी नावाची योजना, तेच 3000 कर्नाटकाच्या निवडणुकीत त्यांच्या जाहीरनाम्यात निवडणूक झाली, सत्तेत आले. आज सत्ता येऊन बरेच दिवस झाले, पण तिथं सुद्धा आमच्या लाडक्या बहिणीला आजपर्यंत 1 रुपया सुद्धा मिळाला नाही. म्हणलं एवढ्यावर थांबले असतील, थोडी तरी लाज वाटली असेल की हिमाचलमध्ये आपण आपल्या बहिणींना फसवलंय, कर्नाटकात फसवलंय, आता पुढे कसं? एवढ्यावर थांबले नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीत तेलंगणाच्या निवडणुका झाल्या, तेलंगणाच्या निवडणुकीमध्ये ही जाहीरनामा, हीच महालक्ष्मी योजना, हेच 3000 रुपये सत्तेत आले. तेलंगणा माझ्या लई जवळ आहे, एकाही लाडक्या बहिणीला आजपर्यंत 1 रुपया मिळाला नाही, तिथेही फसवलं, सत्तेत आले.
आणि त्याचीच कॉपी पेस्ट करून तिथून घेतले आणि पुन्हा महाराष्ट्रात आले नाही. किती फसवेत सांगा. आम्ही 3 राज्यातली फसवणूक तुमच्या समोर सांगितली. आणि ही जर खोटं असेल, तुमच्याकडे मोबाईल आहे, मी जर एक शब्द खोटा बोलत असेल तर मोबाईलवर चेक करा, गुगलवर तुम्हाला ते सगळं मिळतं. आणि गावाकडचा माणूस एवढा हुशार आहे बाबा हो, आम्ही पुढारी राज्यातले आणि देशातल्या, तुमच्या हुशारीला तोडच. माहिती घ्या जर हे खोटं असेल. म्हणून आज आपल्याला प्रामाणिकपणानं हात जोडून कळकळीची विनंती करतो की ही निवडणूक सत्य आणि असत्याची आहे. ही निवडणूक ज्याला अहंकार आला, याच मायबाप जनतेने आशीर्वाद दिला ना, तोच अहंकार याच मायबाप जनतेला त्रास देत असेल तर आजपर्यंत प्राचीन काळापासून ज्याने ज्याने अहंकार केलाय तो तो याच मायबाप जनतेने संपवलाय. मग तो लंकेश श्रीलंकेचा असो की इथला लंकेश असो, अहंकार संपणार म्हणजे संपणार म्हणजे 20 तारखेला मतदान आहे. किती नंबरला नाव आहे आपलं? 2. काशीनाथ दाते नाव आहे, घड्याळ चिन्ह. आणि महायुतीतले सर्व घटक पक्ष ताकदीने त्यांच्या सोबत आहे. आणि मी आपल्याला एक सांगतो की ज्या ज्या वेळेस वाटल कोण दादागिरी करायला, कोण इकडं तिकडं करायला, गळ्याच्या मला बोलवा, असली माणसं मला लय आवडतात. कुणाच्या दादागिरीला ह्याला घाबरू नका, मी लय लांब नाही, लय लांब नाही. आणि मायबाप जनतेचा आशीर्वाद देऊन अहंकार पुन्हा त्याच मायबाप जनतेला त्रास द्याल तर आम्ही कुणीही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. विजयराव, तुमच्या सगळ्या सहकार्याला तुमच्या सहित सांगतो, घाबरायचं नाही. याची अवकात फक्त घाबरवायची आहे, दम नाही. ह्याला माझ्या अगोदर ह्याला माहिती, घाबरायचं नाही.
एक आपण स्वतःवर शिंगावर घ्यायची गरज नाही, ती त्याच्या मरणाने मरणार. आणि जर शिंगावर आलं तर सोडायचं. म्हणून येणारी निवडणूक या मायबाप जनतेसाठी एवढी महत्वाची आहे. एक अहंकार संपवायचा आहे आणि तुम्ही आत्ता जर नाही संपवला, माझ्या तुमचं काय खरं मला माहित आहे. तुम्ही निभार राहिला तर आम्ही सुद्धा निभार आहोत, तुम्हाला निभार आम्ही आहेत ना. पण 20 तारखेला घड्याळावर, घड्याळाच्या समोरचं बटन दाबून ऐतिहासिक मतानं विजय करा, ही कळकळीची विनंती या ठिकाणी आपल्याला करतो. आणि एवढंच सांगतो की आजपर्यंत अजितदादांनी जेवढी विकासाची कामं ह्या लबाडाला दिली, ह्यांनी धोका दिला, आज मी सांगतो त्याच्यापेक्षा दुपटीची विकासाची कामं दादांनी येऊन अगोदरच शब्द दिला आहे. मी सुद्धा ते शब्द पूर्ण करण्यासाठी तुमच्या सोबत आहे याचा शब्द देतो. इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.